रोहन आर्यन, आपला कल्याणचा दादा कसा आहे र?
एक
कल्याणचा दादा कसा आहे र?
सुंदर, एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
हा चला उठा, लागा तयारीला. ऐक ना पूजा, व्हिडिओ चालू आहे बरं का. सर्व ताईंना कमेंट केली की पूजा वहिनी तू आमच्या कमेंट वाचते का नाही, तू तुझ्यापर्यंत आमचं बोलणं पोचतोय का नाही, तुला दादा काही त्रास देतोय काय आल्यापासून, काही त्रास देतोय काय आल्यापासून?
नाही.
हा जोरा जोरात बोलायचा, त्यांना वाटतंय त्यांना वाटतंय की मी दबावात ठेवलंय
नाही.
काय काय कसं बरं
तुला. म्हणतात पूजा वहिनी जरा बोलून मनमोकळं करत जा, आम्हाला आवडेल तुला बोलताना बघून. आणि त्यांनी म्हणतात की जे काही चुका झाल्या गेल्या आता तरी व्यवस्थित राहावा, ते सगळं विसरा असं म्हणतात. मग ते सगळं विसरणारच आहे ना तू, का कधीच विसरून पण गेली आहेस?
विसरून गेले.
तिला कपडे घाल ना,
नवीन जीवनाला देतो मी
कशी बघती ती त्रिशा.
नवीन जीवनाला देतो मी.
अय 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 पागल, औषध औषध लावलंय बघ.
औषध उदी उडी मोबाईल
यांच्याशी बोल, सगळ्यांशी बोल की म्हणावं की चुकले मी, असं काय तुला जे म्हणायचंय ते म्हण.
आ,
बरं ते जाऊ दे, आपल्या कल्याणचा दादाचा स्वभाव कसा आहे
लई चांगला आहे.
एक नंबर आहे
खरं सांग, मनापासून बोल.
मनापासून सांगायला लई दादाचं मन लई चांगलं.
आपल्या पा
म्हणजे असा त्यांच्यामुळं आपलं एक कुठं तर चांगलं झालं. त्यांनी एक बाबा आपण जे काही वेगळं वेगळं झालतो, लेकरं एकीकड, तू एकीकड, मी एकीकड, म्हणजे काय लेकरं काय आपण दोघं होतो काय त्यांच्यासोबत नव्हतोच ना. मग त्यांच्यामुळं आज आपण सर्वच एकत्र आलो. मग त्यांनी जे काय काम केलं ते कसं होतं, चांगलं की कसं?
लई चांगलं केलं दादा आमच्यासाठी पण.
आमच्यासाठी दादाना चांगलंच केलं.
जोरात बोल की.
आणि ए तू सांग र, ए शाहरुख खान थांब, आपला कल्याणचा काका कसा आहे?
एक नंबर आहे.
आ, एकच नंबर.
ते कोणी नाही कोणी नाही छान, ते त्यांच्या एक नंबर आहे छान.
म्हणजे तो म्हणतोय त्यांच्या इतकं कोणी नाही छान, तो एकच नंबर आहे कल्याणचा काका. त्यांचं बोलणं बोलणं वगैरे कसं आहे, म्हणजे मस्त बोलतेत ना त्यांनी. आ तुला बोलतोय मी, म्हणजे दादा कसा बोलतोय चांगला? नाहीच बोलला ना तुझ्याशी?
हम्म.
<laughs> त्यांनी काय जे बोलायचंय ते त्यांनाच बोललं, तुला असं नाहीच बोलाया.
बोललं नाही काय
नाही, त्यांचा स्वभावच तसा आहे, ते जास्त बोलत नाही. तुम्हाला तुला वाटत असेल त्यांनी अं, तुझ्याशीच बोलले नाही असं, त्यांनी माझ्याशी पण. ती का रडती? तिला शांत कर ना तू. नाही नाही, बिंदास, लाजू नको, असं धडधड बोल. त्यांनी म्हणजे तू चुकली तरी पण सगळे समजून घेतात. त्यांनी म्हणत होते सगळ्यांनीच की बोला दे, बोलू दे दादा, तिला बोलू दे. अं, म्हणत होते. अं, काही ताईने पण कमेंट केली ती की आईबापाच्या घरी ज आपला जन्म जात नसतोय, तुला समजायला हवं वहिनी, परत कधी अशी नको वागू, असं तसं बोलत होते.
आ.
मग तुला वाटतंय का की असं तुझा तुला काय वाटलं होतं की तुझं पू पूर्ण आयुष्य तिथं निघल असं वाटत होतं काय तुला?
हम्म.
ना सांग की.
काय?
म्हणजे असं तू तिकडून परत यायचं नावच का घेत नव्हती नेमकं? अगं तू थांब त्रिशा, जा मम्मी जवळ जा जा. ए सोड, बोल की. हा व्हिडिओ खास तुझ्यासाठीच आहे, तुझ्यामुळंच. उगं मला व्हिडिओ मध्ये मध्ये स्टॉप करायला लावू नको.
आता बोले.
बोल, काय म्हटले?
मी रागात होते त्यामुळे गेले.
रागात ती गेली, पण आज तुला वाटत होतं काय की माझं पूर्ण जन्म तिथंच राहावं म्हणून,
हा.
हा.
म्हणजे येणारच नव्हती काय?
कसं येणार नव्हते, माघार तरी यायला लागत होत की आईने मला मराठी.
अं, म- मराठी येत नाही? मग तू आपल्या भाषेतच बोल, मी सांगतो त्यांना ट्रान्सलेट करून. असं का बघती? तुला बरं जाऊ दे, ते जाऊ दे, मोबाईल व्हिडिओ काढण्याचा काही प्रॉब्लेम आहे?
नाही.
हा, वरती असं इथं बघ ना, इथं कॅमेरा आहे, इथं बघायचं आहे. हे बीळ दिसतंय का कॅमेऱ्याचं तुला? अशी हसूच नको,
काय काय?
अशी हसूच नको. धडा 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 धडा. मी कसा बोलतोय?
तुम्हाला सवय पडली बोलायची.
मी पण बोलू का?
काय पडली काय?
मी बोलू का?
थांब रे.
सवय पडली तुम्हाला बोलायची, सारखं त्यातच आहे.
मग तुला पण सवय पडल की तू बोललीस तर पडल. माणसा बोलल्याशिवाय काय ज- कसं क- कळणार आहे? बोलल्यावरती सवय पडणार ना. तू आता लहान होती, एकदम डायरेक्ट गोल गोल एकदम झक्कासपैकी भाकऱ्या बनवत होती काय? आ जमल्या काय स्टार्टिंगला लगेचच?
नाही.
आ, मग तू हळूहळू करशील तेव्हा जमल ना. ती तशी का करते? तिनं सगळं दिलत ना ते सोडून.
तुझी आई लई
त्याच्या आई, त्याच्या आई, त्याच्या आईचा आशीर्वाद.
दादा.
आईचा दादा नाही, आईचा आशीर्वाद.
काही केलं नाही.
ए अगं ए चिमणे, काय रे चिमण्या.
रे चिमणे आब.
आमच्या त्रिशाची फ्रेंड आली, हिचं नाव आहे काजूवल्ली.
ऐ चावणी.
श्रा श्रा श्रावणी. मारा याला, मारा मारा मारा. ऐ छरा छरा स्टडी करायला जाणार आहे ती तडीला तडीला. आमचा शाहरुख खान आला बरं काय, सकाळपासून कुठं गायब आहे की. मला एक सांगा हो, माग सरक रे, माग सरक सरक सरक. हा तुम्ही सगळे बसा असं लाईनीनं, आका कुटुंबच बसा.
ह्याचं नाव आहे नवीन जीवन.
हा तर मी रिपोर्टर बरं काय र, ऐ नीट बस र, मी रिपोर्टर.
एक लाईक सबस्क्राईब कलन कोटी.
ऐ इकडं बघ त्रिशावरती बघ, त्रिशा इकडं बघ, ए इकडं बघ रे आर्यन. हा असं बघा, इकडं बघा रोहन, इकडं बघ. ए सापळ्या इकडं बघ ना, मला सांग. ए पूजा इकडं बघ तू पण.
काय कविता जोया तू पचा जोया.
आता एकेकांची मुलाखत आहे बरं का. ए तू गप आहे, तू बोल इकडं.
मराठी बोलायला
रोहन, आपला कल्याणचा दादा माहिती आहे ना तुला, आपला कल्याणचा काका, त्यांचा स्वभाव कसा आहे रे?
एक नंबर,
तो माणूस कसा आहे?
एक नंबर.
एकच नंबर ना. तुला काय लागलंय रे तेवढं रोहन? तिथं तिथं हाताच्या खाली, हा ते तिथं पडलास ना.
सायकलवर
हा
रोज.
जा ना गेली बाबा ती.
पिले धास तर हिडो.
ते सिप्लाडाईनचा मलम असेल तर लाव बरं त्याला. होती ना आपल्याकडं ती मलम?
संपली संपली.
हाय म्हणा रे.
आता गेल गेल तू
ए इकडं बघा रे, हा हा पूर्ण फॅमिली. त्रिशा, आता त्रिशाला विचारू. त्रिशा इकडं बघ ना, आपला कल्याणचा काका कसा आहे ग? हा आचो आहे का? हा चांगला आहे का?
नाही. हाय का नाही?
तोंडानं सांग की. लय भारी आहे की नाही आपला कल्याणचा काका? हा एकदम झकास ना.
अगं
असं कर, असं कर बरं त्रिशा,
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक
असं कर ना.
एकदम झकास.
झकास.
हा डबल डबल आपल्या कल्याणच्या काकासाठी एकदा होऊन जाऊ द्या.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
झकासच आहे तो आपला तर, झकास ना.
झकास पिल्या.
त्यांच्यामुळे आपण सगळे एकत्र आलो ना. हा तो नसता तर मग तुला कुठं राहावं लागतं? टेकडी पे टेकडी.
टेकडी टेकडी में खड्डा
नाही पुढचं नको म्हणू तू, काय तर दुसरंच बरगळशील.
असं आहे.
चुप चुप खप, चुप चुप चुप, काय तर दुसराच बोलशील, चुप.
खड्डा खड्डा.
र त्रिशा, कल्याणचा काका कसा आहे?
एक
<laughs> एकदम सुंदर एकदम. हा पूजा इकडे बघ, मला एक फोटो घेऊ द्या. माशेवाला आला रे, घ्या. ए श्रावणी, ते तोंडातलं काढ कंगवा. ए काढ पूजा तिच्या तोंडातलं ते.
एक नंबर सुंदर.
श्रावणीची आई बघायची काय तुम्हाला? श्रावणी कोण आहे माहित आहे तुम्हाला? ती जी छोटी मुलगी दिसती ना, तिचा आर्यन आजोबा लागतो.
आणि मी आतेच्या आजोबाचा पण चुलता लागतो.
त्रिशा
म्हणजे माझ्या माझ्या त्रिशाना तिची आत्या आजी, आत्या आजी, आत्या आजी, हिच्या पप्पाची आत्या लागते माझी त्रिशा.
श्रावणी.
अं, म्हणजे की माझ्या भावाची भावाच्या नातूची मुलगी आहे ती, म्हणजे माझ्या नातूची मुलगी.
नवीन
मग ती माझी, मी तिचा ते पणजोबा, पणजोबा, मी या श्रावणीचा पणजोबा, हा आजोबा.
श्रावणीची.
काळा थांब, व्हिडिओ कर.
कोणाचा?
श्रावणी, श्रावणी बोला रे.
श्रावणी धास, श्रावणी
श्रावणी इथं काय?
नवीन जवान.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास. आपल्या कल्याणचा दादा कसा एकदम झकास. त्रिशा झकास ना? कल्याणचा काका कसा झकास.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एक दोन चार.
खरंच त्यांनी खूप चांगलं केलं बरं काय, आमच्यासाठी खूप काही केलं. तर त्यामुळं त्यांचे ते उपकार आमच्यावरती जे आहेत त्याला उपकार म्हणायचंच नाही मेन मला, आणि त्यांना परक बनवायचंच नाही.
अरे म्हणता हा ना ना व्हिडिओ कर. हा ना
ते आमचेच आहेत हक्काचे. माझा पण भाऊ आहे आणि रक्षाबंधनला येणार आहे दादा इकडे राखी बांधायला. पूजा पूजा तिची आता लहान बहीण आहे ना आपल्या दादाची, राखी बांधायला जाणार आहे ना? दादाला इकडं बोलवायचंय का तू तिकडं जाणार आहे?
इकडे बनवायचं त्याला, इकडे बनवायचं.
आ अगं नीट बोल जोरात. इकडं बोलवायचं का तू तिकडं जाणार? हा, कारण आपला एवढा बारदाना घेऊन जायचं म्हटल्यावर त्या रेल्वेत कुठं तर आपल्याला लोक तुडून तुडून टाकतील.
हा.
कोई तालीम दिरे. अरे अरे अरे
चुप चुप.
मग तसं नाही.